कविता अशी बघा. वंशाला हवा होता दिवा, पण तेव्हा जन्म तिचा झाला. वंशाला हवा होता दिवा, पण पण तेव्हा जन्म तिचा झाला. खूप अपेक्षा खूप कमी असा आनंद होता झाला. खूप अपेक्षा खूप कमी असा आनंद होता झाला. होती पहिली मुलगी, नंबर दुसरा पण मुलीचा. होती पहिली मुलगी, नंबर दुसरा पण मुलीचा. मात्र तिच्या नावाच्या कहाण्या खूप मजे मजेच्या. मात्र तिच्या नावाच्या कहाण्या खूप मजे मजेच्या. बघा, मुलाच्या आशेने झाली म्हणून ती आशा. मुलाच्या आशेने झाली म्हणून ती आशा. मुलाच्या कल्पनेत झाली म्हणून ती कल्पना. वारस वारसदार पुत्राच्या प्रतीक्षेत झाली. वारसदार पुत्राच्या प्रतीक्षेत झाली म्हणून ती प्रतीक्षा. आणि कुलदीपक पुत्राच्या अपेक्षेने झाली म्हणून ती अपेक्षा. कधी नको होती ती घरच्यांना, कधी नको होती ती घरच्यांना, तेव्हा झाली ती नकुशी. कधी नको होती ती घरच्यांना, तेव्हा झाली ती नकुशी. बघा, वेगवेगळ्या घरच्या या वेगवेगळ्या कहाण्या, वेगवेगळ्या घरच्या या वेगवेगळ्या कहाण्या. मुलाची वाट बघता बघता पदरी आल्या कन्या. मोठ्या होतात त्या, म्हणजे मुली मोठ्या मोठ्या होतात त्या बालपणीच्या प्रेमळ लाडाविना. त्यांचे लाड लाड काही पुरवले जात नाही. एक दोन तीन अशा मुलींचे क्रम चालूच असतात मुलाची वाट बघता बघता. म्हणून मोठ्या होतात त्या बालपणीच्या प्रेमळ लाडाविना, मात्र नशीब घेऊन येतात, मात्र नशीब घेऊन येतात त्या लक्ष्मीच्या पाऊल खुणा. बदलला काळ आता जेव्हा झाली संख्या कमी. बदलला काळ आता जेव्हा झाली संख्या कमी. प्रत्येकाचीच वेळ येते ही तर निसर्गाचीच नीती. प्रत्येकाची वेळ येते ही तर निसर्गाचीच नीती. स्वागताची होते तयारी, जन्माने होते खुशी. आताची प्रसंग असा घडतोय सध्या. स्वागताची होते तयारी, जन्माने होते खुशी. आता हवी हवीशी सर्वांना वाटते, आता हवी हवीशी सर्वांना वाटते, तेव्हाची नकुशी, तेव्हाची नकुशी. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.